चला तर मंडळी, आज आपण अगदी चटपटीत आंबट गोड असं लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. आलं ना तुमच्या पण तोंडाला पाणी? उपवासाला देखील आपण हे लोणचं खाऊ शकतो. आदल्या दिवशी कुठलीही तयारी न करता अगदी पंचवीस ते तीस मिनिटात तुम्ही हे लोणचं बनवून घेऊ शकतात. तेलाचा एकही थेंब न वापरता वर्षभर टिकणारं लिंबूचं गोड लोणचं आज आपण बघणार आहोत. हे लोणचं बनवताना कुठलेही जास्त मसाले आपण त्यात वापरले नाहीये. अगदी घरच्या तीन साहित्यात बनवून हे लोणचं तयार होतं. आंबट गोड चविष्ट लिंबूचं गोड लोणचं कसं वर्षभर टिकावं त्यासाठी देखील काही खास टिप देखील मी तुमच्या सोबत शेअर केलाय. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथं अर्धा किलो एवढे कागदी लिंबू घेतलेत. आता कागदी लिंबू कसे ओळखायचे तर मी तुम्हाला सांगते. कागदी लिंबूंची वरची जी साल असते ती अगदी पातळ असते कागदाप्रमाणे, म्हणून त्याला कागदी लिंबू असं म्हणतात. तर कागदी लिंबू घेतल्याचा फायदा म्हणजे आपलं लोणचं पटकन मुरतं आणि सहजच वर्षभर टिकतं. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो लिंबू घेतलेत. त्याला छान एका लिंबूचे चार फोडी होतील असं त्याला कट करून घेतले. तुम्ही हवं असल्यास एका लिंबूचे आठ फोडी देखील करू शकतात. जसं की मी तुम्हाला सांगते, मधून अजून एकदा कट केलं तर आठ फोडी होऊन जातात. तर इथं मी सर्व लिंबू असे एका लिंबूचे चार फोडी होतील असे त्यांना कट करून घेतले. आता काही ठिकाणी लिंबू किलोवर न मिळता नंगवर मिळतात, तर हे लिंबू अर्धा किलोच्या ह्याच्यात अकरा ते बारा एवढे बसलेले आहेत. हे लिंबू छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून कोरड्या फडक्याने छान पुसून घ्यायचे. त्यात पाण्याचा एकही अंश नको राहायला. जर पाण्याचा अंश राहिला तर आपलं लिंबूचं लोणचं खराब होऊ शकतं, जास्त दिवस टिकत नाही. आता आपण ते लिंबू कट करून झालेत, त्यातले जे बी आहेत त्या काढून घ्यायचे. त्या बी जर राहिल्यात तर आपले लिंबूचं लोणचं कडवट लागू शकतं खाताना. लक्ष देऊन आपल्याला सर्व लिंबूच्या फोडींमधनं या बिया काढून घ्यायच्या आहेत. मी देखील इथं चाकूच्या सहाय्याने सर्व बी काढून घेते, म्हणजे आपलं लिंबूचं लोणचं कडवट लागणार नाही. तर बऱ्याच जणी लिंबूचं गोड लोणचं बनवताना हे लिंबू अशा पद्धतीने कट करून मिक्सर जारमध्ये त्याची पेस्ट करून घेतात, जसं की मोरवडा बनवतो त्या पद्धतीने. आता आपण लिंबूंना स्टीम करायला घेऊया. त्यासाठी मी इंडक्शन ऑन करून घेतली आणि त्यावर इडलीचं पात्र ठेवून घेतलेलं आहे. त्यात मी आपले लिंबू स्टीम होतील एवढं त्यात पाणी घातलंय आणि एक लिंबाची फोड देखील घातली. लिंबाची फोड घातल्यामुळे आपलं इडली पात्र काळं होत नाही. आता त्यावर मी स्टीमरची प्लेट ठेवून त्यात सर्व लिंबू स्टीम करायला ठेवून दिलेले आहेत. बरेच जण इथे स्टीम करण्याच्या आधी त्यातला लिंबूचा रस काढून घेतात आणि मग ते लिंबाच्या फोडी वाफवायला ठेवतात, पण तसं न करता आपण त्यात लिंबाचा पूर्णपणे रस राहू द्यायचा आहे आणि वीस मिनिटांपर्यंत त्याला छान स्टीम करून घ्यायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहेत, बघू शकतात आपले सर्व लिंबूच्या फोडी छान वाफून झालेल्या आहेत. चाकूने जर बघितलं तर सहजच अगदी चाकू त्यात आत जातोय, म्हणजे आपल्या लिंबूच्या फोडी छान वाफून गेल्या आहेत. आता मी इंडक्शन वरती कढई ठेवून घेते आणि त्यात अर्धा किलो एवढी साखर टाकून घेते.
आपल्याला अर्धा किलो लिंबूच्यासाठी अर्धा किलो साखरेचा वापर करायचा आहे. हवं असल्यास तुम्ही जर जास्त गोड वाट आवडत असेल तर साखरेचं वा-, प्रमाण थोडं जास्त करून घेऊ शकतात, पण कमी तर अजिबातच नका करू. साखरेऐवजी तुम्ही इथं गुळाचा देखील वापर करून घेऊ शकतात. गूळ जर टाकला तर अजूनच चांगलं. इथं छान साखर गरम झाली, आपल्याला त्यात पाणी अजिबातच टाकायचं नाहीये. जे आपण वाफून घेतलेले लिंबू होते ते त्यात टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करत राहायचंय. दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान परतवून झालं की लगेचच आपोआप साखरेचं आणि लिंबूला छान पाणी सुटतं, आपोआपच त्याचा छान पाक तयार होतो आणि त्या पाकातच आपल्याला लिंबू छान शिजवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपली साखर छान वितळून झालेली आहे आणि आपोआप साखरेचा आणि लिंबूचा छान पाक तयार झालाय. त्यात मी इथं दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि थोडंसं मी इथं काळं मीठ देखील वापर केलाय. एक चमचा इथं मी तिखट घातलंय छान चटपटीत अशी चव येण्यासाठी आणि अर्धा चमचा एवढं साधं आपलं पांढरं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ घातल्याने छान आपल्या लिंबूच्या लोणच्याला अजून छान चव येते. हवं असल्यास तुम्ही काळं मीठच्या ऐवजी नुसतंच पांढरं मीठ देखील घातलं तरी देखील चालेल. साखर आणि लिंबू टाकल्यानंतर आपण त्यांना आधी दहा मिनिटं शिजवून घेतलंय. त्यानंतर पुन्हा आता लवंग आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला दहा मिनिटं याला शिजवून घ्यायचंय. आधीपेक्षा आपल्या साखरेचा पाक छान असा दाटसर झालेला आहे. आधी खूपच जास्त पातळ होता पण आता थोडा दाटसर होऊन गेलेला आहे, म्हणजे आधीपेक्षा आपला पाक थोडा घट्ट देखील झालेला आहे. तरी देखील आपण याला दहा मिनिटं अजून शिजवून घेऊ. सुरुवातीपासून आतापर्यंत आपलं वीस मिनिटापर्यंत हे शिजवून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला दहा मिनिटं एवढं शिजवून घ्यायचंय. लिंबूचं लोणचं जर तुम्हाला हे वर्षभर टिकवायचं असेल, वर्षभर त्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर त्यासाठी त्याला पाण्याचा एकही थेंब नको लागायला किंवा जे भांडा वापरणार, जो चमचा वापरणार तो देखील आपला छान स्वच्छ कोरड्या फरकाने पुसूनच वापरायचा आहे. म्हणजे सहजच आपलं लोणचं एक वर्षापर्यंत टिकतं. आपलं लोणचं पुन्हा दहा मिनिटं शिजवून झालेलं आहे. म्हणजे टोटल मला इथं तीस मिनिटं लागलेले शिजवायला. मी इंडक्शन बंद करून आता एका साईडला त्याला गार होऊ देऊया. लोणचं छान गार झालंय. तुम्ही आता देखील त्याला खायला घेतलं तरी देखील चालेल, तेवढंच त्याला चव येईल आणि तेवढंच ते अप्रतिम असं लागेल. पण हे लोणचं जेवढं जास्त जुनं होत जातं तेवढंच अजून चविष्ट आणि अप्रतिम असं लागतं, कारण त्याची जी साल असते लिंबाची ती छान असं मऊ होत जाते, ती देखील तुम्ही खाऊ शकतात. हे लोणचं वर्षभर टिकण्यासाठी त्याला छान एका काचेचा हवाबंद डब्यात पॅक करून ठेवा, वर्षभर सहजच टिकतं. तर तयार आहे आपलं लिंबूचं चटपटीत आणि चटकदार असं गोड लोणचं. तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छानशा घरगुती रेसिपी सोबत.